जरांगे पुन्हा एकदा राज्यव्यापी दौरा करणार आहेत. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, जरांगेंचा हा राज्यव्यापी दौरा 5 टप्प्यांमध्ये पार पडेल. 6 जुलैला हिंगोलीपासून रॅलीला सुरुवात होणार आहे. तर पहिल्या टप्प्यात 6 जुलै ते 13 जुलै या दरम्यान जरांगे दौरा करतील. तेव्हा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा राज्य ढवळून काढणार आहेत. मनोज जरांगे यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी, पाहूया.
मनोज जरांगे यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंत मुदत दिली आहे. मात्र त्यापूर्वीच ते राज्यव्यापी दौऱ्यावर निघत आहेत. 6 जुलैपासनं ते आपला दौरा सुरू करतायत. काय या दौऱ्यांचं नियोजन आहे आणि काय यातनं इशारा द्यायचा आहे?
नाही, हे मराठा आरक्षण या विषयासाठी फक्त दौरा आहे. 13 तारखेपर्यंत सरकारनं आमच्याकडून वेळ घेतलेला आहे जुलैपर्यंत. त्यामुळं आमच्या न्यायासाठी आम्ही शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली काढतोय प्रत्येक जिल्ह्यात. तर 6 जुलैला आम्ही हिंगोलीतून सुरुवात करतोय. हिंगोली जिल्ह्यातला सगळा मराठा समाज एकाच वेळी एकाच ठिकाणी एक दिवस एकत्र येणार आहे. पूर्ण जिल्ह्यातला कोणी कोणत्या तालुक्यात सर्कलला थांबणार नाही, हे प्रत्येक जिल्ह्यातलं नियोजन आहे. मग आम्ही 7ला परभणीला आहेत, परभणीतलाही संपूर्ण जिल्ह्यातला मराठा समाज हा एकत्र एका ठिकाणी येणार आहे त्या शांतता मराठा आरक्षण जागृती रॅलीसाठी. 8ला नांदेडमध्ये त्याच पद्धतीचं होणार आहे. 9 तारखेला आम्ही लातूरला आहेत, लातूर जिल्ह्यातलाही अख्खा मराठा समाज एका ठिकाणी जमणार आहे. 10 तारखेला धाराशिवला आहेत, धाराशिवतलाही सगळा मराठा समाज एक दिवस सगळे कामं बंद ठेवून स्वतःच्या मुलाला आरक्षण मिळावं, न्याय मिळावं म्हणून प्रचंड ताकदीनं एका ठिकाणी एकाच जागेवरती एकत्र येणार आहे. 11 तारखेला बीड जिल्ह्यात आहे. बीड जिल्ह्यातला मराठा कानाकोपऱ्यातला मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कोणीही घरी थांबणार नाही आहे. कोणीच व्यावसायिक नाही, नोकरदार नाही, शेतकरी मराठा नाही, सगळे कामं बंद ठेवून आपल्या लेकरासाठी विराट ताकदीनं मराठा समाज हा 11 तारखेला बीडला येणार आहे. त्याच पद्धतीनं 12 तारखेला सुद्धा जालना जिल्ह्यातला मराठा समाज कानाकोपऱ्यातला एकजूट होणार आहे. आणि 13 तारखेला छत्रपती संभाजीनगरमधला चारही बाजूनं मराठा समाज हा ठरलेल्या ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळेस संपूर्ण मराठा समाज एक दिवस इतक्या ताकदीनं एकत्र येणार आहे की हे पहिल्या टप्प्यातलं आमचं शांतता मराठा आरक्षण जनजागृती रॅलीचं नियोजन झालेलं आहे. आणि आम्ही शांततेत करतो लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराप्रमाणे की 13 तारखेच्या आत आम्हाला आमचं ओबीसीतलं हक्कातलं आरक्षण द्या, या मागणीसाठी आम्ही मराठा समाज स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी एकत्र येतोय.
काही दिवसातच पुन्हा ते एकदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहे. खरं तर 13 तारीख त्यांनी राज्य सरकारला एक डेडलाईन दिली आहे, मात्र त्याच्या आधीच मराठा मोर्चासारख्या पद्धतीनं जनजागृती नाव त्याला देण्यात आलं आहे. त्या पद्धतीनं पुन्हा एकदा मराठा समाज राज्य सरकारला आपली ताकद दाखवणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.
Zee 24 taas.